जलजीवन योजनेवरून तारदाळ ग्रामसभेत गदारोळ. ग्रामसभेत ग्रामसेवक कुमार वंजीरे यांचा केला निषेधाचा ठराव. जलजीवन मिशन अंतर्गत योजनेच्या झालेल्या अर्धवट कामाबाबत संबंधित जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांना ग्रामस्थांना समर्पक उत्तरे देता न आल्याने ग्रामसभेत गदारोळ उडाला. तर BSNL कंपनीने खुदाईकामी 11 लाख इतकी रक्कम ग्रामपंचायतीकडे जमा केली होती. सदरचा निधीबाबत पत्रकारांनी ग्रामसेवक कुमार वंजीरे यांना प्रश्न विचारला असता उलट ग्रामसेवकाने पत्रकारांना अरेरावीची भाषा करत उद्धट उत्तरे दिल्याने ग्रामस्थांनी ग्रामसेवकांचा जाहीर निषेध नोंदवला. यामुळे ग्रामसभेत एकच गोंधळ उडाला. यासह अनेक विषय ग्रामसभेत ग्रामस्थांनी मांडले. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच पल्लवी पवार होत्या. विषय वाचन भाऊसो चौगले यांनी केले. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीचे मुदत संपलेल्या गाळ्यांना भाडेवाढ करून गाळ्यांचा लिलाव करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. मयत निधी 1000 ऐवजी 2000 करणे, दत्त मंदिर परिसरात असणाऱ्या मोकळ्या जागेत कंपाऊंड करून ती जागा ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेणे, तारदाळमधील घरफाळ्याची 5 कोटी इतकी रक्कम थकीत असल्याने संबंधित औद्योगिक कारखानदारांना नोटिसा काढून वसुली करणे, मराठी शाळेजवळील गावठाण जागेत मराठा सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी जागा देणे, नवीन प्लॉटिंग करण्याची रस्ते, गटर्स, लाईटची व्यवस्था करून ओपन स्पेस 2017 पासूनचे ग्रामपंचायतीच्या ताब्यात देणे यासह अनेक ठराव ग्रामसभेत करण्यात आले. यावेळी यशवंत वाणी, संजय साळुंखे, सूर्यकांत जाधव, सुनील शिंदे, किसन शिंदे, गजानन पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी अनेक प्रश्नांचा भडीमार करत ग्रामसेवकाला धारेवर धरले. यामुळे सदरची गावसभा ही वादळी ठरल्याने तारदाळ परिसरात चर्चेचा विषय ठरली होती.